नमस्कार मंडळी, कापूस पिकाचं झाड जमिनीपासून कट करून ठेवणे किंवा अर्ध्यातून तोडून ठेवणे किंवा डायरेक्ट त्याचे पानं कट राहणे आणि खोडच उभं राहणे, अशा प्रकारचे जर तुम्हाला लक्षणं तुमच्या पिकावर दिसत असतील तर एक तर वानू, गोगलगाय किंवा मग शंखी गोगलगाय किंवा जर धुऱ्याच्या काठानं जर असे लक्षणं दिसत असतील तर हे आपली जी खारुताई आहे या 2-3 किंवा या 3-4 पैकी एखाद्या किडीचे लक्षणं असू शकते. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर क्रिस्टल कंपनीचं वोल्टेक्स नावाचं एक औषध बाजारात येते, ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येते, बहुतेक 2 ते 3 किलोची त्याची बॅग येते छोटी. ते तुम्ही रेतीमध्ये किंवा मातीमध्ये मिसळून जिथं या अशा प्रकारचे तुम्हाला झाडं दिसत आहे, अशा प्रकारचे जर लक्षणं दिसत असतील तर त्या त्या झाडाजवळ हे तुम्हाला खतासारखं टाकून द्यायचं आहे रेतीमध्ये मिक्स करून. आणि एकरी 2 ते 4 किलो पुरेसं आहे आणि खूप कमी रुपयात हे तुम्हाला मिळतं, म्हणजे 200 ते 300 रुपयातच तुमचं एकर भराचं काम होऊन जाईल. तर मंडळी, हे तर झालं टेक्निकल बाबी की त्या किडीसाठी ॲक्च्युअलमध्ये कोणता आपण वापरू शकतो. वेगवेगळे औषधंसुद्धा बाजारात आहे, पण त्यापेक्षाही सगळ्यात जास्त प्रभावी हे औषध तुमच्यासाठी कामी ठरू शकते. आणि म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.